Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.
मला वाटतं तिकीट मिळाल्यानंतर जाहीर माफी मागायची उमेदवारावरती वेळ यायला नको होती, परंतु ती आली आणि त्यांनी एक वेळा, दोन वेळा नाही तर 5 वेळा माफी मागितली. मला वाटतं की ही जर निवडणुकीला सामोरं जाताना माफी मागायची वेळ आली नसती तर बरं झालं असतं. ते सर्वांच्या दृष्टिकोनातून, विशेष करून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या दृष्टिकोनातून बरं झालं असतं.
म्हणजे तुम्ही आता जे प्रचारात सक्रिय होणार की नाही किंवा नाराजी मिटणार की नाही हे सगळं फडणवीसांच्या भेटीनंतरच ठरेल.
मला वाटतं ही बैठक झाल्याच्या नंतर प्रश्न आत्ता विचारून त्याच्यातून काही प्राप्त होणार नाही. मला वाटतं बैठक दोघांनी मान्य केली आणि ती बैठक होणं क्रमप्राप्त आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तीन पक्षाचं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं सीट शेअरिंगमध्ये देखील वेळ लागतोय आणि निश्चितच प्रत्येक पक्षाची एक आयडिओलॉजी वेगळी आहे, तत्व वेगळे आहेत आणि म्हणूनसाठी अशा पद्धतीचं तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर देखील काही जाहीरपणे मीडियासमोर वक्तव्य करतायत, परंतु निश्चितच अतिशय भक्कमपणे हे महायुतीचं सरकार पुढे घेऊन जात असताना तिन्ही नेतृत्वाने अतिशय चांगल्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा मॅरेथॉन बैठका देखील फडणवीस साहेबांनी घेतलेल्या आहेत, अजूनही पुढे घेतील. परंतु हे तीन वेगवेगळी आयडिओलॉजी असलेले पक्ष एकत्रित सरकारमध्ये आहेत आणि लोकसभेला सामोरं जात आहेत, त्यामुळं काही जिल्ह्यामध्ये, काही लोकसभा क्षेत्रामध्ये थोडीफार कटुता निर्माण झाली आहे, परंतु जशा जशा निवडणुका जवळ येतील तशी ही कटुता कमी होण्याची शक्यता आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका होतील.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.